Audio Jungle.
Barshi तालुक्यातील वैराग येथील नवीन पोलीस स्टेशनचा ध्वजारोहण वीरपत्नीच्या हस्ते. आज सव्वीस जानेवारी निमित्त वैराग पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीच्या आवारात ध्वजारोहण साजरा करण्यात आला. सदर ध्वजारोहणानिमित्त वीरपत्नी रोहिणी ज्ञानेश्वर काकडे, राहणार गौडगाव, तालुका बार्शी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार माळी यांची सहाय्यक पोलीस फौजदार या पदावर पदोन्नती झाल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच वैराग पोलीस ठाणे हद्दीतील जवळपास दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचे चोरीस गेलेले मोबाईल वैराग पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल कांबळे यांनी सोलापूर ग्रामीण सायबर पोलीस स्टेशनचे रतन जाधव यांच्या मदतीने हस्तगत केले. हस्तगत केलेले मोबाईल संबंधित मोबाईल धारकांना सुपूर्त करण्यात आले. सदर कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, महिला दक्षता समितीतील सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
मी रोहिणी रामेश्वर काकडे, शहीद जवान रामेश्वर वैजनाथ काकडे यांची वीरपत्नी, अ, वैराग पोलीस स्टेशन येथे अ, ध्वजवंदन करण्यासाठी मला अ, मान दिल्याबद्दल मी वैराग पोलीस स्टेशनची आभारी आहे. धन्यवाद.